नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या नाशिक रोड परिसरातील बिटको चौकातील प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे. यावेळी मंचावर माजी मंत्री बबनराव घोलप, विजय करंजकर, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार सरोज आहिरे, निवृत्ती अरिंगळे, शांताराम घंटे, हरीश भडांगे, महायुतीच्या घटक पक्षाचे माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, अशोक सातभाई, पंडित आवारे, अंबादास पगारे, प्रताप मेहरोलिया, जयश्री खरजुल, कोमल मेहरोलिया, ज्योती खोले, प्राध्यापक शरद मोरे तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी नितीन खरजुल, श्याम पठारे, साहेबराव खरजुल, राजेश फोकणे, श्याम गोहाड, माधुरी पालवे, मंदा फड, तनुजा बोहीर तसेच शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे नेते, नाशिक रोडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी यथोचित मनोगते व्यक्त केली. त्यात त्यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या विजयाचा विश्वास करत खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्याने विजयी करून संसदेत पाठवण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करावे असे आवाहन उपस्थितांना केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम कदम यांनी केले.
आणि लोकांपर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणं, निशाणी माहिती देणं हे रुटीन कार्यकर्ते, इथं बसलेले सर्व मुरब्बी कार्यकर्ते, मी भाषण करावं मग त्यांनी ऐकावं आणि मग ते अंमलात आणावं असं काही नाही. अनेक निवडणुका पाहिलेले सगळे कार्यकर्ते आहे. तेव्हा आपण जिद्दीनं कामाला लागा.
एवढंच सांगतो की मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी अनेक खासदार पाहिले, आले गेले, बाहेरचे पाहिले, परंतु खासदार म्हटल्यानंतर सहा विधानसभा मतदारसंघाला सांभाळणारा एक लोकप्रतिनिधी असतो आणि बऱ्यापैकी खासदाराला कोणी चांगलं म्हणत नाही. परंतु एक अपवाद आहे की गेले दहा वर्ष आप्पाच्या बरोबर मी आहे. अतिशय उत्कृष्ट काम करणारा खासदार, अतिशय काळजीनं काम करणारा खासदार. मी अनेक वेळा जेव्हा दिल्लीला असतो, मी जर माझ्या रूममधून त्याच्या रूममध्ये आठला गेलो तर खासदार नसतो, तरी आप्पा कुठे गेला, तर ते म्हणतात की कुठल्या तरी मिनिस्टरची अपॉइंटमेंट होती, तिथे गेले आठलाच. म्हणजे एवढी काळजी घेणारे खासदार आमदार मी कधी पाहिले नाही. आणि कामामध्ये सुद्धा त्याची इतकी रुची असते की म्हणजे ज्याचं काम आहे तो असेल नसेल तरी ते काम करणं हे मी जवळून पाहिलेलं आहे. अनेक वेळा अनेक प्रसंग मी डोळ्यापुढे पाहिलेत, मोठमोठे कामं आणले, विजन चांगलं आहे. आणि म्हणून आपला खासदार कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मताने निवडून येईल, निवडून येणारच आहे. आप्पांनी शिक्का खरंच शिक्कामोर्तब केला आप्पाच्या एंट्रीने. आप्पा, मी जेव्हा माझी एंट्री आप्पाच्या आधी झाली होती, आप्पा एक दिवस रागून माझ्याकडे आले, मला खूप आप्पा आमच्या जोडीला आले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण मतदारसंघामध्ये काम झालं. मी आजच पाच वाजता शिर्डीहून आलो, तिथेही मी जवळजवळ आठ दिवस शिर्डीला मुक्काम ठोकून होतो. अतिशय चांगलं काम त्या भागामध्ये सुरू आहे. अतिशय तिथेही पाच आमदार एका बाजूला आहे, इथेही पाच आमदार एका विधानसभेचे आमदार एका बाजूला आहे. अतिशय चांगली लढत आपली होणार आहे. फक्त काळजीनं काम करा एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धनुष्यबाणाला निवडून देणं आहे, परंतु फक्त मुद्दा तोच नाही आहे. आपण बघता गेल्या दहा वर्षापासून जे काम भारतात चालू आहे तर अकरा नंबरची अर्थव्यवस्था ही पाच नंबरला आली आहे. जेव्हापासून मोदीजी पंतप्रधान झाले आतंकवाद संपुष्टात आलाय. एकही बॉम्बस्फोट आज भारतात होत नाही, नाही तर पूर्वी बघितलं आता त्या गोष्टी बंद झाल्यात. आमचे प्रमोदजी साखरे यांनी सांगितलं की इंजिन पण इथं जोरात आहे, ड्रायव्हर पण खूप आहे, परंतु भाऊ मी पण इंजिनमध्ये होतो, पण तेव्हा दिशा चुकलेली होती, आत्ताशी खरी दिशा मिळाली आहे. त्याच्यामुळे खऱ्या खुऱ्या विजयाच्या दिशेने इंजिनाची वाटचाल आहे, व्यवस्थित ट्रॅकवर इंजिन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचं मार्गदर्शन घेतल्यामुळे इंजिनसुद्धा व्यवस्थित रेल्वे स्टेशनला पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात मी आमच्या विजयबाप्पांचे आभार मानतो की त्यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून खूप मेहनत केली, खूप प्रयत्न केले, जनता त्यांच्याबरोबर होती, परंतु जे काही वरिष्ठ असतात त्यांच्या मर्जीमुळे ज्या काही गोष्टी घडतात त्याचं सा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं कसं नुकसान होतं, सर्वसामान्यांच्या भावना न जाणून घेता जर एखादी गोष्ट केली त्याचं जनमानसावर काय परिणाम होतो ते विजू आप्पांनी घेतलेल्या मेळाव्यात दिसून आलं. कारण जनतेची जी पाठिंबा होता तो आप्पांना होता आणि आप्पांनी पण मोठ्या मनाने आपल्या हेमंत आप्पांना पाठिंबा दिला, त्याबद्दल मी खरंच विजू आप्पाचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि विजू आप्पाच्या येण्याने जो काही थोडासा लोकांच्या मनात शंका होती की आपले हेमंत आप्पा निवडून येतील का नाही, ती शंका शंका दूर होऊन एक आत्मविश्वास आला आहे की हेमंत आप्पाचा लीड आता भरपूर वाढेल आणि ते न भूतो न भविष्यती असं लीड घेऊन निवडूनच येतील.
आणि म्हणून या सगळे जर एक संघ असतील, हे सगळे आज या शहरामध्ये पाच आमदार आहे एक बाजूला, पाच आमदार आहे, तो सहावा पण आहे, नाना असं काठावर येईल तो पण येईल, म्हणजे साईची साई आमदार एक बाजूला होतील. शंभर नगर. आता माझ्याकडे काय आहे, तुम्ही तिडून निघाले तर देवळालीपर्यंत, इकडून राहुल भाऊ भिडला, इकडून मी भिडलो, देवळालीमध्ये काय आहे महाराज, मधी तुम्ही आहेच ना कुठेतरी वाजवायला, मग मग काय राहणार आहे कुठे मला सांगा. नाशिक रोड हे नाशिक तालुक्याचे उमेदवार आहे, तेरा लाख मत आहे, किती मतांचं लीड घेऊन येतील याच्यापेक्षा जास्त बोलायची काही गरज नाही आहे. या ठिकाणी शंभर नगरसेवक एक बाजूला आहे महानगरामध्ये, राहुल भाऊ शंभर नगरसेवक आहे, ते सगळे नम सगळे नगरसेवक आपण तुमच्यासारखे सगळे कातून भिडल्यावर काय काय कमी पडणार आहे आपल्याला? नगरसेवक नगरसेविका सगळ्यांनी फक्त कंबर कसून भिडा. मी तुम्हाला सांगतो ताई, तुम्ही सगळे भिडले ना काय म्हणजे फार त्याचं वाटोळं करून टाकू, ते कुठून ते घाटाच्या वरतून इकडे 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 दुडूदुडू करत येणार पण नाही, ही अशी परिस्थिती होईल. संसदेमध्ये संसदेमध्ये बोलणारे अत्यंत महती होत्या, मोठमोठ्या महती होत्या. अटल बिहारी वाजपेयी हिंदीचे महाकवी होते. या देशाची राष्ट्रभाषा ही हिंदी आहे. या देशामध्ये हिंदी सोडून दुसरं जास्त चालत नाही, परंतु सांगितलं जातं इंग्लिश बोलता येतं, इंग्लिश, अरे इंग्लिश आम्हालाही बोलता येतं, आम्हाला काही बोलता येत नाही असं नाही आहे, पण आम्ही बोलायचा प्रयत्न करत नाही, आम्ही हिंदी हिंदीमध्ये बोलतो. चल रहा महाभारत का रण, जल रहा धरित्री का स्वाग, फट कुरुक्षेत्र में खेल रही नरके भीतर की कुटिल आग, बाजियो गजो की लोथों में गिर रहे मनुष्य के छिन्न अंग, बहरा चतुष्पद और दीपत का रुधिर मिश्र हुए के संग. संभाजीराजे हे महाकवी मोठमोठे मोठमोठे महाकवी त्या संसदेमध्ये गेलेत, परंतु त्या संसदेचं जे काही महती राखण्याचं काम मोठमोठ्या पुरुषांनी केलं तर त्या ठिकाणी हिंदी भाषेवर प्रभुत्व असलेल्या लोकांनी केलं. त्या संसदेमध्ये जाऊन काय काम करायचं असतं, त्या संसदेमधून काय काढायचं असतं, त्या संसदेची गरिमा कशी वाढवायची असते, या सगळ्या गोष्टी माणसाने अंगीकारल्या पाहिजे. गेले दहा वर्षे हेमंत आप्पाच्या माध्यमातून जसं आता राहुल भाऊंनी सांगितलं की बाराशे कोटी रुपये, राहुल भाऊ खरं सांगतो, की घोलप नानांनी जेवढे पैसे नाही आणले तेवढे त्या बापूंनी आणले होते, आणि जे बापूंनी पैसे नाही आणले तेवढे ते आपल्या अहिरेताईंनी आणले होते. मलाही अभिमान वाटतो, म्हणजे केल्यावरती सांगितलेला माणूस बरा. मी हे सांगतोय, आज नगरसेवक सुद्धा आपल्या आपल्या प्रभागाच्या विकासासाठी बऱ्याच मोठमोठ्या फायली फिरवतात, इकडे तिकडे फिरवतात. काय करायला लागतं? पुनवणेजी, तुम्ही एकदा गेले होते त्या सभागृहामध्ये, काय काय करायला आपल्याला माहिती आहे. आरिंगलेंनी तर ते तिकडं चांगलं सभागृह गाजविले, परंतु संसदेमध्ये जाऊन ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या त्या गोष्टी ज्ञात असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्या त्या गोष्टींचा अभ्यास करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आज या भागाचा विकास जर आपल्याला करायचा असेल, या शहराचा विकास, या शहराची गरिमा जर आपल्याला वाढायची असेल, तर ह्या शहराशी नाळ जोडलेली व्यक्तीच ह्या शहराचा विकास करू शकते, ह्या शहराचा शहराची गरिमा वाढवू शकते. हे प्रत्येक माणसाने ध्यानात ठेवलं पाहिजे. कोण कुठून पण आला उपट शंभू आणि काही पण करायला लागला, काही पण सांगायला लागला, त्यांनी या शहराचा विकास होऊ शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ह्या शहरामध्ये मोठं आपलं हे येत आहे कुंभमेळा. या कुंभमेळ्याचं नियोजन करताना मला काही व्हिडिओ कॅसेट आल्यात, व्हिडिओ आल्यात त्या, अमका करूंगा तमका गंगा शुद्ध का, आता काय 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 करावं, तुमच्याकडे गंगा नाही आहे, गंगा नसल्यामुळे तुम्हाला गंगा शुद्ध कशी करायची काय माहिती असणार आहे तुम्हाला. इकडे ज्यांच्या काळात काळाने गंगा वाहून जाती त्या लोकांना आता मी ते सांगतोय ना, तुम्हाला काय गंगा शुद्ध करायची माहिती आहे, तुमच्या गटारी शुद्ध नाही आहे आणि तुम्ही इकडे गंगा शुद्ध करायला लागलेत. म्हणून या शहराची गरिमा राखण्यासाठी, या शहराची मान उंचवण्यासाठी, या शहराची या शहराचा विकास होण्यासाठी हेमंत अप्पाही सांगतो अमकं केलं तमकं केलं, मी त्या गोष्टीत पडणार नाही. बऱ्याच गोष्टी या शहराच्या विकासामध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या त्या सगळ्या तुम्हाला त्या.
प्रतिनिधी Rajesh Kajale, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.